राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढवणारी बातमी समोर येते. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसांपासून थंडीची लाट येते. उत्तर महाराष्ट्रात थंडीचं प्रमाण वाढलं आहे. राज्यातील इतरही विभागांमध्ये थंडीची तीव्रता दिवसेंदिवस वाढत असून यामुळे रब्बी हंगामातील पिकांना दिलासा मिळतोय. अशातच मात्र राज्यातील शेतकऱ्यांची एक चिंता वाढवणारी बातमी समोर आली आहे. राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाला सुरुवात होणार असा अंदाज समोर येतोय. बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा तर अरबी समुद्रात चक्रीवादळ सदृश स्थिती तयार झाल्यानं तिकडून पुन्हा बाष्पयुक्त वारे राज्यामध्ये येत आहेत. त्यामुळे राज्यामध्ये थंडीला सुरुवात होत नाही तोच पुन्हा पावसाचा इशारा दिल्यानं थंडीचा मुक्काम फक्त 2च दिवस राहणार असून 23 नोव्हेंबरपासून पुन्हा ढगाळ वातावरण आणि पावसाचा अंदाज हवामान विभागानं दिलाय. बंगालच्या उपसागरामध्ये बुधवारी कमी दाबाचा पट्टा तयार झालाय, त्यामुळे थंडीमध्ये खंड पडणार आहे. देशातील बहुतांश भाग गारठलेला आहे. मात्र बाष्पयुक्त वारे वाहण्यास सुरुवात झाल्यानं राज्यामध्ये थंडीचा मुक्काम अवघे 2च दिवस म्हणजे 22 नोव्हेंबरपर्यंतच राहील असा नवा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. 23 नोव्हेंबरपासून 25 नोव्हेंबरपर्यंत ढगाळ वातावरण राहील, तर 26 नोव्हेंबरपासून राज्यातील बहुतांश भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामुळे पुन्हा किमान तापमानात घटच होऊन थंडी कमी होणार आहे.
Newspolkhol Nasir Pathan, Nashik.